कोण करणार पेंटिंग?
मी.
तू करणार? हा, व्हेरी गुड. बघा आमचा भैया पेंटिंग. तर aarvi, तू ड्रॉइंग करणार पेंटिंग? Very good. चला, aarviने घेतलेले आहे. तर aarvi बर, मी नाही बोलत, ठीक आहे. तर गर्ल काढलेली आहे बघा. तर aarvi त्याला आता कलर देते. कोणता कलर देते बघूया. हा, तू पण दे ना कलर, तू पण दे कलर. बघा आता aarvi colour कशी देत आहे. खूप छान पद्धतीनं पिंक सिलेक्ट केलेला आहे तिनं स्वतःच्या स्वतः. गर्लचा ड्रेस आहे हा. बघूया कशी देते कलर. भैया तू पण दे कलर. तर बघा दोघे पण कलर देत आहेत. आता भैया कशाला कलर देतोय बघूया. दीदी तू कंप्लीट कर व्यवस्थित. भैया पण देतोय. Very good. बघ भैया पण द्यायला लागला कलर आपला.
भैया पाणी बुडवतो.
हां, तो बुडवतोय. तुझं तू कलर दे, पूर्ण कर कंप्लीट. आणि व्यवस्थित करायचा कलर, व्यवस्थित द्यायचा, बाहेर जाऊ द्यायच नसतो. काय आहे ते? हां, असू दे, करा कलर. दुसरा कलर घ्या की. ब्ल्यू कलर घे ना, ते पर्पल घे. नको? बरं ठीक आहे. भैयाला आमच्या ब्लॅकच कलर आवडतोय, त्याच्यामुळे भैया आमचा ब्लॅकच कलर देतोय. दीदी तू दे. ड्रेस कंप्लीट कर बघू गर्लचा. आणि बाहेर जायचं नाही, व्यवस्थित काढायचं, ठीक आहे, व्यवस्थित. हां, व्हेरी गुड. आता येतंय तुला, बाहेर जायचं नसतं, हळूहळू काढायचं. हां, आता काढते, बरोबर काढते बघ, बाहेर नाही जायचं, ठीक आहे. जास्त नाही फिरवायचं, थोडंच फिरवायचं आणि लगेच घ्यायचं. ओके. तर बघा aarvi आमची ड्रेसला कलर देत आहे गर्लच्या. बघूया कसा कंप्लीट करते. तर खूप छान कलर सिलेक्ट केला आहे पहिल्यांदाच तिनं फ्रॉकला, मुलीच्या फ्रॉकला पिंक कलर तिला समजला आहे. आणि भैया आमचा ब्लॅक लवर आहे, तर तो फक्त ब्लॅक कलर देतो.
मी पिंक
तू काय करते?
पिंक.
हां, पिंक देतो. चलो let start. हळूहळू द्यायचं, हळूहळू. हळूहळू द्या, द्या फटफट. बघूया कशी देते aarvi आमची. आता ॲक्युरेसी aarviची थोडीशी चांगली झालेली आहे असं वाटतंय, कारण आता तुम्ही बघू शकता aarviची ॲक्युरेसी खूप चांगली झालेली आहे. मला वाटतं की फ्रॉकमध्ये व्यवस्थित ती कलर देत आहे. आणि आमचा भैया बघा पूर्ण त्यानं कलर <laughs> ब्लॅकमध्ये दिलेला आहे, तर त्याला ब्लॅकच कलर आवडतोय, तर दुसऱ्या कलरला टच पण नाही करत. तर सगळा फिश पण ब्लॅक केलेला आहे, याच्यानंतर गोट पण ब्लॅक केलेला आहे, सगळं ट्री पण ब्लॅक केलेलं आहे त्यानं. बघा aarvi कसा करतोय भैया आपला. हां, aarvi आता आमचा फ्रॉक कंप्लीट करत आलेले आहे.
भैया बेकच करतोय भैया.
कोण? हां, भैया ब्लॅक देतो तो, त्याला तो आवडतो, फेवरेट कलर ना त्याचा. चलो कंप्लीट करा लवकर.
माझा फेवरेट पिंक आहे, पिंक फेवरेट.
Black, favorite white, favorite pink.
तुझा फेवरेट कलर कोणता आहे?
एक फेवरेट व्हाईट आहे, फेवरेट ब्लॅक आहे,
व्हाईट. ब्लॅक आहे का पिंक?
पिंक आहे, ग्रीन आहे.
व्हेरी गुड, तुझा फेवरेट पिंक आहे. चलो आता फ्रॉक कंप्लीट झालेला आहे गर्लचं. आता गर्लचे पॅन्ट चालू आहे. पॅन्ट कोणती? ब्ल्यू घेतली आरवी ना. तर ब्ल्यू हा सेकंड फेवरेट आरवीचा कलर आहे. हा पण फेवरेट कलर आहे त्याच्यामुळं.
ही मी आहे मी.
कोण आहे तू? व्हेरी गुड, ही तू आहे, तू आहे.
भैया नाही माझा
गर्ल आहे ना ती, तुझ्यासारखी आहे ती. त्याला काढू देतोय, त्याचं ते देतोय रंग, तर त्याला करू दे काय असेल ते.
काय
तुझं तू कलर कंप्लीट कर. तो काय पण करतो का? तो छोटा आहे,
काय करतो?
तू छोटा आहे.
तुझं होतंय का? मी पण माझी छोटी आहे.
हो, तू पहिला छोटी होती, आता मोठी झाली तू,
आता मी छोटी आहे.
आता मोठी झाली भैया
नाही, अजून छोटे मी.
हा अजून छोटे आहे तू, अजून छोटे झाली.
मी भैया छोटू झालोय ना.
तर बघा भैया ब्लॅकला पूर्ण फोडून कलर काढतोय, <laughs> सगळा संपून टाकलेला आहे ब्लॅकचा टप्पा. बघूया आता कसा करतोय. इथं इथं भैया दुसरा कलर घे. हा हा ब्ल्यू घे, ब्ल्यू.
कलर
हा ब्ल्यू घ्या, पाण्यात पाण्यात बुडवा ब्रश. बघा आरवीनं खूप छान पद्धतीनं दोन कॉम्बिनेशन केलेले आहेत, ब्ल्यू आणि ग्रीन. व्हेरी गुड. बघूया आता कसं लॉजिक लावते आरवी. आरवी एक पॅन्ट ब्ल्यू आणि एक pant. Okay okay okay, mix झाला का? ठीक आहे ठीक आहे, असू दे दे.
मी
ठीक आहे, असू दे दे, असू दे.
आम्ही चालत
बस मिक्स झाला, तुला ते धुवायला कळलं नाही. असू दे आता, असू दे, काय होत नसतं आता. ठीक आहे. काय रे भैया, तू हा कलर घे ना, हा ब्ल्यू घे, ब्ल्यू दे ब्रश मला, तो घेऊन दाखवतो तुला, ब्ल्यू देतो. बघा असा घ्यायचा आणि ब्ल्यूमध्ये असं करायचं. करा ब्ल्यूमध्ये, येतो ब्ल्यूमध्ये असंच करा.
नाही.
अरे ब्लॅकच काय घेतोय भैया? हां बरं घ्या, द्या कलर. व्हेरी गुड, छान.
व्हेरी गुड नवा गुड बॉय आहे.
हो गुड बॉय आहे भैया, गुड बॉय आहे तू भैया. तो फिश आहे, फिश, फिश आहे तो,
तो ठीक आहे.
फिश आहे तो.
काय आंबा.
काय आहे तो? आंबा, आंबा आहे, आंबा तो.
ते काय
हा आंबा आहे बरोबर.
चकल.
सर्कल.
तुम्हाला कुणा आंबा सांगितलं?
कोणाला?
भैया सांगतोय ग, भैया आंबा म्हणतोय.
हा मँगो आहे ना.
मँगो आहे. हां, द्या कलर हर्ट, द्या कलर हर्टला. कुठं आहे हर्ट? दे कलर त्याला. दे बघू. तर आरवीनं पॅन्ट कंप्लीट केलेली आहे. तर आरवी आता कशाला देते? त्याच्या डोक्याला दे, केसांना. केसांना कलर दे गर्लच्या. तर केसांना कलर आता आरवीनं ब्लॅक घेतलेला आहे मला वाटते. कोणता देते कलर तो आरवी?
पप्पा ते बाळे बोलून.
करू दे त्याला, करू दे. तो छोटा आहे, तू कर कंप्लीट गर्ल हो, तू पण छोटे आहे.
मी पण चुकते.
चलो, दे बघू.
अरे.
सर, आरवीने सिलेक्ट केलेला आहे ब्लॅक. बाहेर जायचं नाही, व्यवस्थित द्यायचं. Very good, very good, very nice, very nice. बास, झाली केस. Very good. काय कलर देऊ? दे, देतो तुला कलर. ते दीदीचा कलर देतो तुला. हे घे आता. दो हो, बघ हे कसं आहे. धर धर धर. हे बघ, हे बघ, धरा. नको काय मग नको. आरवीनं बघा खूप छान पद्धतीनं केस रंगवलेले आहेत गर्लची. तर ॲक्युरेसी आरवीची आमच्या खूप छान झालेली आहे असं वाटतंय. भैया, दीदी बघ किती छान पेंटिंग करते. तू पण कर, धर. नको, मग मी करू?
तू कर.
हां, दीदीचं झाल्यानंतर मी करतो. चला, दीदीचं बघूया कंप्लीट कसं होतंय. दीदी केसांना कलर देत आहे आमची. काय नाही, तू कलर. हा बास आरवी, झालेले आहेत केस तिची, हेअर कंप्लीट झालेला आहे. ओके, आता तिचे
तुझा अंगण दात पडला का?
भैयानं ब्रश टाकला ग, त्याच्यामुळं कलर लागला शर्टला माझ्या. तर आता तुझे हात राहिले, हँड राहिलेले आहेत. गर्लचे हँड कोणता कलर देते का आता?
ग्रे.
कोण? ग्रे. हा दे. ओके, आरवीने छान कलर सिलेक्ट केला.
आपला पण कलर.
हा आपला पण कलर तसाच असतो, बरोबर. आरवीला समजलं, आपल्याला पण तसाच असतो हाताला.
तिचा पण तसाच असतो.
व्हेरी गुड, छान कलर घेतलाय. बघा, आरवीनं खूप छान पद्धतीनं हाताला कलर दिलेला आहे. तर तिला लगी कळलेलं आहे की हा कलर आपला पण असतो हाताला आणि त्या गर्लला पण असाच द्यायचा आहे. ठीक आहे, तर असं तुम्ही मुलांना देऊ शकता वेगवेगळे ड्रॉइंग करायला. त्याच्यामुळे त्यांची जी आहे ती क्रिएटिव्हिटी वाढत जाते आणि कलर्समध्ये खेळल्यानं त्यांना कलर्स समजतात.
तिचं कलर द्यायचा.
तिचं तोंड पण तोच कलर द्यायचं. आत्ता जो कलर देते ना तोच कलर तिच्या तोंडाला द्यायचा. राहू दे तोंडाला द्यायला, असंच छान दिसतंय. बस आता ओके डन. तर हे बघू शकता आरवीने कसा कलर दिलेला आहे आमच्या. तर आरवी आता परत एकदा मस्त आला, मस्त. बस बस बस, आता बस बस आरवी.
फुल.
तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीनं आरवी गर्ल तयार केलेली आहे पेंटिंग देऊन. तर तिची क्रिएटिव्हिटी बघा किती छान आहे. ब्लॅक कलर दिलेला आहे केसांना, परत आपला जो जसा चेहऱ्याचा आपला जो बॉडीचा कलर असतो तसा तिनं सिलेक्ट केलेला आहे. आणि फ्रॉक तिचा आवडता पिंक कलर दिलेला आहे आणि तिनं कॉम्बिनेशन पॅन्टला चुकून केलेला आहे, कारण ब्रशचा कलर गेला नव्हता. तर कसं वाटलं आरवीचं ड्रॉइंग, पेंटिंग आणि क्रिएटिव्हिटी तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
बाय. चॅनलला
ओके, तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
माझ्या रीलला लाईक करा. आणि कमेंट पण करा.
ओके, कमेंट पण करा. Very good. बघा आरवी आमच्या आता हे बोलायला पण शिकलेले आहे. तिला कमेंट करा असं सांगायला लागत नाही, ती स्वतः सांगते चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा ड्रॉइंग कंप्लीट होतं, मोबाईल जर मी फक्त असा धरला तर ती स्वतःहून बोलते तिचं जे काय स्क्रिप्ट आहे.
आता तू कर पेंटिंग. तू.
आता काय करू मी? करू?